नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. एका खूप चांगल्या आरोग्यदायी स्मूदीची रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही स्मूदी तुम्ही सकाळी उठल्या उठल्या घेऊ शकता, दुपारी घेऊ शकता, रात्री झोपण्याआधी घेऊ शकता, पण सकाळी उठल्या आधी उठल्या उठल्या किंवा रात्री झोपताना बेटर. या स्मूदीचा उपयोग काय आहे, तर सगळ्यात आधी तुमची त्वचा, केस, पूर्ण शरीरासाठी जे काही व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स लागतात हे, हे सगळे तुम्हाला या स्मूदीतून मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं पोट चांगलं राहण्यासाठी, तुमची पचन क्रिया पूर्ण चांगली राहण्यासाठी, तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ नये म्हणूनही या स्मूदीचा खूप चांगला उपयोग होईल. ओव्हरऑल तुम्ही, अ, तुमच्या पूर्ण शरीरावर याचा खूप चांगला परिणाम होईल. अ, वजन कमी करण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर ही स्मूदी तुमच्यासाठी संजीवनीचं काम करेल. तर आपण बघूया या स्मूदीमध्ये काय काय गोष्टी आहेत. बघा, पाच पालकाची पानं, एक विड्याचं पान, पाच पुदिन्याची पानं, पाच तुळशीची पानं, अर्ध लिंबू, थोडंसं अद्रक आणि तुम्ही, अ, या चार फळ किंवा व्हेजिटेबल्स पैकी काही एक घेऊ शकता. तर आज मी आता गाजर घेतलंय, तुम्ही याच्याऐवजी बीट घेऊ शकता, काकडी घेऊ शकता किंवा सफरचंद घेऊ शकता. तर हे सगळं याच्यासोबत एक ग्लास पाणी, तर हे सगळं आपल्याला आधी मिक्सरमध्ये टाकायचंय. लिंबू आणि अद्रक या दोन गोष्टी याच्या टेस्टसाठी आहेत, कारण या सगळ्या गोष्टींमुळे त्याची टेस्ट या गोष्टींची फार, अ, हे कडवट लागते ही स्मूदी. तर तुम्ही, अ, लिंबू आणि अद्रक टाकलं तर याची टेस्ट बऱ्यापैकी बदलते. एक ग्लास पाणी आपण टाकलं. अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरवून ही स्मूदी तयार झाली आहे. लिंबू आणि अद्रकाचे व्हिटॅमिन सी, नरिशमेंट किंवा अद्रकाचा पोटाच्या डायजेशनसाठी खूप चांगला उपयोग होतो या स्मूदीमध्ये. ही स्मूदी तुम्ही, अ, नाश्त्यासोबत घ्या, जेवणानंतर घ्या, झोपताना घ्या. टेस्ट एवढी काही वाईट लागत नाही याची. करून बघा आणि तुमचा फीडबॅक हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.